जागा वाटपावरती अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. मविआच्या बैठकीचं प्रकाश आंबेडकरांना निमंत्रण नाहीये. मविआचं वंचित सोबत फिसकटल्याची चर्चा आहे. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. विक्रांत शिंदे सध्या आपल्या सोबत आहेत. विक्रांत, महाविकास आघाडीची आज होत असलेली महत्त्वाची बैठक, या बैठकीला महत्त्व यासाठी सुद्धा आहे कारण आजच्या या बैठकीमध्ये अंतिम काहीतरी ठरेल असं म्हटलं जात आहे. उद्धव ठाकरे दौऱ्यावरती आहेत, Congress ची तिकडे दिल्लीमध्ये बैठक सुरू आहे. अशात आजच्या या बैठकीला मुळात कोण कोण उपस्थित असणार आहे?
गुरुप्रसाद, खरं तर आजची ही बैठक महत्त्वाची आहे असं म्हणण्याचे दोन कारण आहेत. कारण आज वंचितला या बैठकीसाठी आमंत्रण जे आहे ते पाठवण्यात आलेलं नसल्याची माहिती मिळते.
सागरात पाहतो की महाविकास आघाडीच्या मॅरेथॉन बैठकीला सुरू आहे. Congress सुद्धा काल बैठक दिल्लीमध्ये पार पडली. आज महाविकास आघाडीची ही Sharad Pawar यांच्या सिल्वर ओक निवासस्थानी पार पडते आहे.
दुसरीकडे तुम्ही जसं म्हणालात की उद्धव ठाकरे हे दौऱ्यावर आहेत, Congress ची दिल्लीमध्ये बैठक आहे, मात्र Congress चे जे महाराष्ट्रातले मोठे नेते मुंबईत आहेत ते सर्व नेते इथे उपस्थित असतील.
यामध्ये बैठकीला Congress चे सुद्धा ज्येष्ठ नेते उपस्थित असणार आहेत. ठाकरे गटाकडून सुद्धा संजय राऊत
ठाकरेंच्या शिवसेनेकडून खासदार संजय राऊत उपस्थित असतील, तर राष्ट्रवादी Congress पक्ष जो शरद पवारांचा आहे त्या पक्षाकडून स्वतः Sharad Pawar यांच्या निवासस्थानीची बैठक होते, त्यामुळे ते उपस्थित असतील, जयंत पाटील उपस्थित असतील अशा प्रकारची माहिती जी आहे ती मिळते.
शक्यता आहे. मात्र महाविकास आघाडीच्या काही जागांबाबत चर्चा आहे ती अजून सुरू आहे. सांगलीची जागा असेल किंवा आणखी काही जागा आहे त्यांच्यावर चर्चा सुरू आहे. Congress ने सुद्धा काही जागावरती दावा केलेला होता.
या बैठकीमध्ये खरं तर जागा वाटपासंदर्भातला अंतिम निर्णय होऊ शकतो.
मात्र ठाकरे गटाने सुद्धा सातत्यानं सांगलीच्या जागेवरती दावा केला जातो आणि त्यामुळे याबाबत चर्चा आहे आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये शक्यता आहे.
आत्ताच्या विषयी बोलायचं झालं तर दोन जागा ज्या आहेत त्या मुख्यत्वाने त्या संदर्भात अजूनही तिढा महाविकास आघाडीमध्ये कायम आहे. पहिली जागा ही सांगलीची.
सागर Sharad Pawar हे मुंबईच्या मार्केटमध्ये पारावर त्याआधी 10च्या सुमारास निवासस्थानी महाविकास आघाडीचे महत्त्वाचे आहेत.
सांगलीमध्ये ठाकरेंकडून चंद्रहार पाटील जे नव्याने शिवसेनेत आलेले आहेत त्यांच्या उमेदवारीची अप्रत्यक्ष घोषणा जी आहे ती करण्यात आलेली होती. मात्र विशाल पाटील हे Congress मधून इच्छुक आहेत सांगलीच्या लोकसभा जागेसाठी.
महत्त्वाचे नेते बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
खरं तर सांगलीची लोकसभा हा Congress चा बालेकिल्ला राहिलेला आहे, त्यांची पूर्वापारची जागा ही Congress चीच आहे सांगलीची लोकसभेची जागा.
सांगलीच्या जागेचा वाद गटाकडून सुद्धा चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीची चर्चा ठाकरे गटातून सातत्याने हे Congress कडून विशाल पाटील यांच्या उमेदवारीची चर्चा ही संदर्भात शक्यता आहे.
मात्र आता ठाकरेंनी अप्रत्यक्षरित्या उमेदवार जाहीर केलेला आहे, त्यामुळे हा जो तिढा आहे तो तिढा निर्माण झाला आहे.
त्यामुळे जागा वाटप होण्याची आता शक्यता आहे.
दुसरीकडे भिवंडीची जागा आहे, त्या संदर्भात सुद्धा Congress आणि राष्ट्रवादी Congress या दोघांमध्ये तिढा असल्याचं पाहायला मिळते.
आज किंवा उद्या जागा वाटपाचा तिढा हा सुटणार आणि त्यानंतर जागा वाटपाचा निर्णय महाविकास आघाडीकडून केली जाईल अशी चर्चा आहे.
या दोन जागांवर मुख्यत्वाने चर्चा होईल. दुसरीकडे वंचित या फॅक्टरविषयी सांगायचं झालं तर मागच्या काही दिवसांपूर्वी म्हणजे 2-1 दिवसांपूर्वी बातमी आली होती की वंचितला महाविकास आघाडीकडून शेवटचा जो प्रस्ताव आहे तो पाठवण्यात आलाय आणि संध्याकाळपर्यंत जर त्यांनी प्रतिक्रिया दिली नाही तर मात्र त्यांचा जो प्रस्ताव आहे महाविकास आघाडीमध्ये घेण्यासंदर्भातला त्यावर पुढे बोलणी होणार नाही.
या महाविकास आघाडीच्या पार पडते आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये या जागेवरचा तिढा किंवा त्यांची दोन्हीची वाद आजच्या कारण जागा वाटप आज आणि उद्या 2 दिवसामध्ये.
आणि त्यानंतर वंचितकडून सुद्धा असं सांगण्यात आलं होतं की असा कोणत्याही प्रकारचा अल्टिमेटम देण्यात आलेला नाहीये. मात्र आजच्या बैठकीला वंचितला बोलवण्यात आलेलं नाही आणि यावरून महाविकास आघाडीमध्ये वंचित सामील होणार की नाही या संदर्भात पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. गुरुप्रसाद.